नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की काल आम्ही भरपूर फिरलो. आमच्या चॅनलवर बघितलंच असेल तुम्ही काय काय फिरलो, आणि कुणी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघा की आम्ही कुठे कुठे फिरलो, कुठे कुठे नाही. तर आम्ही जायला दुसऱ्या ठिकाणी, का नाही?
हा, दुसऱ्या ठिकाणी जायला.
तर बघा, स्वाती, आई, आबी सगळेजण आम्ही आता गाडीपाशी आलो. आणि इकडे बघा कोण आहे, ही कोण आहे पोरगी, साक्षी. तर बघा इकडे आता ही आहे साक्षी. तर आता इथं साक्षी ही आम्ही उरकून जायला दुसऱ्या ठिकाणी. तर एकदम बघायचा शेवटपर्यंत ब्लॉग आणि तुम्हाला कळलं आता अजून आम्ही कुठं कुठं जातो, कुठं कुठं नाही. तर शेवटपर्यंत बघायचा ब्लॉग आणि कमेंट करून सांगायचं आपला कोणी कोणी ब्लॉग बघितला आहे मराठी कपल परमवीर साक्षी या यूट्यूब चॅनलला, आणि ह्या पण चॅनलला सबस्क्राईब करायचं ना, आमच्या दोन्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं, कारण की आता नंबर एक अजून दुसरीकडे फिराय आम्ही अजून भरपूर दिवस फिरणार आहोत. एकदम नंबर एक लई दिवसातून अजून एन्जॉय कराय आम्ही आलो नव्हतो. आम्ही म्हणजे पहिल्यांदाच, तुम्हाला तर माहितीच आहे, आईला पण घेऊन आलोय बघा, साक्षीला पण घेऊन आलोय. तर भरपूर दिवसातून आम्ही काय फिरलो नव्हतो, तर त्याच्यामुळं म्हणलं थोडा एन्जॉय करायचा. आणि मित्रांनो, जीवनामध्ये एन्जॉय शिवाय काय नाही, थोडं एन्जॉय पण करावं लागतंय आणि थोडं सगळंच बघावं लागतंय. तू काय करायला इथे?
कसले?
केला का भरपूर एन्जॉय?
हो, गेला.
काशीकडून बसणार ना?
साक्षी आता लई वाटा येतो, स्वातीला पण ह्या दोघीला तर लई वाटा येतो. आणि गाडीमध्ये तर यायला चक्रा आणली एवढा लांबचा प्रवास करून, का नाही?
हा.
रडायला लागली होती तर.
झालं, आताच रडायचं बंद.
झालं का?
झालं.
तर मित्रांनो, ह्या पण दोघा ह्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपले कोण कोण बघतोय व्हिडिओ हे पण कमेंट करून सांगा.
पुढं बसायला का?
तर मित्रांनो,
हा.
तू जागा जाऊन बसली काय आधीच?
कुठं बसायचे कोण? आली कोण आई ह्या ताताच्याकडे कोण वहिनी, तुम्ही दोघ जण पुढल्या सीटावर आहोत.
हां. तिथं
नाही, मी बसणार.
नाही.
मग पुढे मी बसू का एकटा?
बस मग बस.
करा काय करायचं ते तुमच्या मनात.
तुम्ही दोघं बसा की दादा पुढे.
<laughs> तर मित्रांनो बघा हे आमच्या मनाने करावं काय पण.
बघा जागा पुरती का नाही.
बर, तर चला भेटू दुसऱ्या.
बसता इथं.
तर बघा मित्रांनो, आता जायला आम्ही दुसऱ्या लोकेशनवर. आपल्याला तर माहित नाही लोकेशन कसं आहे काय नाही, नवीन आम्ही पण. आणि जिथं लोकेशन चांगलं वाटेल तिथं आम्ही कुठं पण फिरायला लाव. बघा इकडं आई आहे, वहिनी आहे, दादा आहे. हिला बी लग्न झाल्यापासून लय फिरायची इच्छा होती. कसं वाटायला का फिरू फिरू?
आता लय मस्त वाटायला.
पाय दुखायला का नाही चालून?
नाही.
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 नाही वय बघ ती वहिनी काय चढायला पुढे पट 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 पट. हा, तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दावतो आता दुसरं लोकेशन कसलं आहे कसलं नाही.
मी तुमच्यासोबत चलायला की.
एक नंबर लोकेशन दिसणार आहे आता. असं आम्हाला तर भारी वाटायचं. तुम्ही पण एकदा या फॅमिली सोबत गोव्याला, लय भारी भारी बघायसारखं आहे इथं लोकेशन गोव्याला.
मग काय इकडे बघा कसलं भारी आहे.
आता तुम्हाला दावतो मी कुठेशी.
कसलं भारी आहे.
बघा मित्रांनो, कसलं लोकेशन दिसायला भारी, नंबर एक.
कसं वाटायले आता? कसलं भारी आहे का लोकेशन?
आता कसलं भारी वाटायले बघा, पाणी तर किती आहे.
थांब नाही, तसं बघ नाही, फोटो काढून तुझा आहे.
हा, एक नंबर लोकेशन आहे हा.
का नाही?
बघा, आईला आणलंय सगळे. ती पुढी जोड चालायली, त्यांनी व्हिडिओ काढायची पुढी. बघा मित्रांनो, लोकेशन कसं दिसायले, कमेंट करून सांगा. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या इकडं.
बघा इकडं.
एक नंबर लोकेशन दिसायले बघा. का हाया?
हा, ते सगळं आहे.
जहाज वर आपली आपण जाईल.
जाणार आहे का?
अजून आपल्याला भरपूर सारा एन्जॉय करायचं काय.
बसायचं का? होय स्वाती, बसायचं जाणार
हा हा.
एन्जॉय म्हणजे
असं आहे. चल तिकडे. तर मित्रांनो बघा, आता पुढे तिकडे लोकेशन आहे, तुम्हाला दावतो मी लोकेशन कसलं आहे ते. पुढे एक नंबर लोकेशन आहे ना. चला, तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो.
इथं उभा.
तुम्हाला मी पूर्ण दाखवतो की कुठं का आहे कुठं नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका. आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईबर करून ठेवा. मी तुम्हाला दावतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
खेकडा
तर बघा मित्रांनो, कसलं भारी दिसायला आहे हिला का. होय, कसं वाटायला स्वाती?
आता लय भारी वाटायले.
लय भारी वाटायला का?
हा, बघा की पाणी कसं वाटायले खाली एकदा.
होय. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, कसा नजारा जिथवर बघा तिथवर बघा, निसता नजाराच आहे. असलं भारी वाटायला मित्रांनो फिरून आम्हाला एक नंबर भारी वाटायली बघा. बघा ही कसे आमची गँग एवढी एक नंबर म्हणजे एक नंबर वाटायले. बघा मित्रांनो, कसलं भारी दिसायले,
एवढी एवढी मजा
एक नंबर दिसायला लागले बघा मित्रांनो.
पहिल्यांदा आम्ही इकडे आलतो.
जीवनामध्ये पहिल्यांदा इतक्या लांब आम्ही आलो फिरायला आणि फिरायसारखं एक नंबर आहे.
बघा नारळाची झाड.
बघा कसलं भारी दिसायले मित्रांनो. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी आणखीन दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत, तुम्हाला सगळं दावणार आहे मी कुठे जाणार कुठं नाही. 2-3 दिवस आम्ही इकडेच होतो आता कोकणातच, गोवाकडे.
अहो, चला, इथं येणार फोटो काढायला.
हा हा,
तिकडून चला, आपण तिथं जहाजात बसून येते बसायला.
जहाजात बसायचंय तुला?
हा, तिकडून चला.
तुझ्या माझ्या जहाज बिन बुडन खाली.
पाण्यात नाही व, बाहेर आहे.
हा, बाहेर जायचंय का?
हा.
बघा मित्रांनो, हिला बसायचं जहाजामध्ये आता. नग जहाजामध्ये नग ना काही नग, लय पाणी लाटा व्हायला लागले बघ. काय करायचं जहाजामध्ये बसून?
काय होत नसतंय काय.
काय नसते होत नाही नगा जहाजामध्ये. मित्रांनो कसं वाटायले तुम्हाला बी सांगा एकदा कमेंट करून. आणि गोव्याला तुम्ही इथं कोण कोण आलता ते पण सांगा का नाही कसं ते.
हो, सगळेजण कमेंट करून सांगा इथं.
आणि आपल्या चॅनलवर कोण कोण नवीन आहेत त्यांना लवकर लवकर सबस्क्राईबर करून घ्या आपल्या चॅनलला. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला लाईक करा, सबस्क्राईबर करा, का नाही?
हो, लाईक करा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मी तुम्हाला दावतो आणखीन आम्ही कुठल्या पॉईंटला जाणार कुठल्या नाही ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग आलो आम्ही आता इथं खाली पाण्यापाशी, का नाही का?
हो.
कसं वाटायला आता?
आता छान वाटायलंय.
आत लय छान वाटायला बघा इथं. अच्छा चालू व्हिडिओ.
या या.
हा कुठं ती? हा बघा मित्रांनो, आता नजारा कसा वाटायला माग. अय बाई, पाय कसं माग हो. हा आलो, थांब मी पण आलो. बघा मित्रांनो कसं वाटायले एकदा कमेंट करून नक्की सांगा.
पाणी कसलं झालं बघा, हे दाखवा इथं, इथं कसलं भारी व्हायलंय
इकडे बघा असं कॅमेरा कडे.
दाखवा.
चला अय उतर खाली चल.
अहो इथलं आम्हाला माहित नाही ना.
तर बघा मित्रांनो, आम्ही कुठं आलो आता
मध्ये दिसतंय का झोपलेलं माणूस?
बघा. बघा मित्रांनो कुठं आलो आम्ही बघा, चर्चला आलाव. बघा कसा इथं फोटो काढायला दादा. इथं आलो आम्ही ह्या चर्चला. व्हिडिओ कसं वाटायला लागलाय कसं नाही कमेंट करून सांगा. तुम्हाला मध्ये धावतो मी.
फिरायला.
बघा फिरायला आला इथं. तुम्हाला मी सगळं धावणार आहे, आम्ही कुठं जायला काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी धावतात तुम्हाला मध्ये काय काय आहे काय काय नाही हे बघा, तुम्हाला सगळं धावतो मी मध्ये काय काय, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बघा मित्रांनो, आम्ही जायला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आम्ही हे कुठं आलो हे काय आहे सगळं कमेंट करून नक्की एकदा सांगा. बघा
काय करते तर?
बघा मित्रांनो कधी दिसायला लागलाय नजारा एकदा.
बंद करा मोबाईल. घेतलं बितलं तर पुन्हा टाकायचं. एकदा मोबाईल खराब होईल, बंद करा.
तर मध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मित्रांनो मी तर धावतो, मी बाहेर आल्यास डबल कॅमेरा चालू करतो, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
मागला कॅमेरा करा म्हणजे
तुम्हाला धावतो थोडं. बघा मित्रांनो आलाव मध्ये आम्ही कसं दिसायले मध्ये बघा. मध्ये आलो आपण येशू देवाला चर्चमध्ये येत आहे.
तर बघा मित्रांनो, इथं काय काय बनवलेलं आहे, सगळं रिअल मधलं आहे बघा.
जाऊ का मध्ये?
हे बघा, बघा मित्रांनो, सगळं आपले जुन्या काळातलं जे काय आहे ते सगळं इथं बनवलेलं आहे.
इथं काय समज.
स्वाती, कसलं आहे बघायला?
बघा किती भारी भारी आहे बघायला.
हा.
हा.
बघा मित्रांनो, हो सगळी एक नंबर आहे इथं बघायला सगळं.
आता आपण मध्ये जाऊ, चला.
आता मध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो आणखी मध्ये काय काय आहे, काय काय नाही.
मध्ये जाऊन दाखवतो आपण.
चला, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
असं उड्या ठोकत या, उड्या ठोकत या हो.
हो, थांबा, आलो गो. बघा मित्रांनो,
बघा ती चाक तर केवढा मोठा आहे.
बघा ती चाक किती मोठले आहेत पहिल्या रथचे.
कमेंट करून सांगाय किती आहे.
बघा हे सगळं रिअल मधलं आहे मित्रांनो.
म्हणा की.
बघा हे.
तुम्ही म्हणा की, कमेंट करून सांगा किती.
आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून एकदा नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईबर करून घ्या.
आणि कुठला आहे ते बी सांगा.
आता दुसरा ब्लॉग काढण्यासाठी मी जातोय आणि पुन्हा तुम्हाला दावतो दुसरा ब्लॉग.
तिथं पाण्याचं आहे, जायचं का?
हा हो.
हो, इथं पाण्या.